भोरच्या मैदानावर जमलेल्या लोकांचं आगतम स्वागतम सुस्वागतम.
मी बारसोडे हागवणे जमलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
तमाम प्रेक्षक मंडळी इथं जमलेली आहेत.
आपल्या सावतासाठी एकदा टाळ्या वाजवा समध्यांनी.
आणि यासाठी इथं तुम्ही तुमची कामधंदे सोडून आलेला आहात, त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
इथं तात्यासाहेब स्वतः आलेले आहेत ती रंगतदार मॅच बघायला.
तसंच भारतीय महिला संघाच्या खेळाडू देविका मॅडम वैद्य आज इथं प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार, मी सरपंच आहे या गावचा.
Madam please toss.
आज या मॅचसाठी काही बक्षिसे जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तम कॅच 500 रुपये, 3 चौकार सलग मारले की 1000 रुपये, 3 षटकार मारले तर 5000 रुपये आणि हॅट्रिक घेतली तर 5000 रुपये.
टॉस उडवलेला आहे, उडवलेला आहे आणि काय झालेलं आहे?
10-10 ओव्हरची मॅच खेळली जाणार आहे इथं. बघू आता षटकारांचा आणि चौकारांचा कोण किती पाऊस पडतंय ते.
बॅटिंग आहे रे आपली, मिनिमम 150 तरी मारायचे.
आपली बॉलिंग आली, समजाने जीव तोडून खेळायचं. हा, आणि घाबरायचं काम नाही. समजा गावाला आपलं कौतुक करा, जोरदार खेळायचंय. काय बी झालं तरी त्या लोकांना 100 रनच्या आत रोखायचं.
चिल्लर आहेत सगळे, फोडून टाका. चला पहिले कोण जाते?
राजे मी जाऊ का?
अरे जा ना, कोणी जा.
बॅटिंगच दाखवतो यांना.
तयार आहात का? चालेल. अरे जोरात बोला ना मर्दानो, तयार आहात का?
टाळ्या वाजवा, टीम यायला लागलेला आहे. आपली सचिनची टीम आलेली आहे इकडं. काय टीम आहे का काय? अगं अगं, अगं, अरे फिटनेस तर बघा एकेकाचा. आणि पांढऱ्या कपड्यामध्ये जी टीम आहे ती आहे देशमुख पॅन्थरची आणि रंगीबेरंगी कपड्यात आहे ते सचिन टायगर.
हा,
आणि मॅच मधला पहिलाच बॉल टाकतोय आपला वाघ्या आणि हा पहिला बॉल टाकलेला आणि वाईड. इथं बॉलर आणि सचिन मध्ये काहीतरी चर्चा, काहीतरी चाललेलं आहे, डोक्यात काहीतरी वेगळे विचार आलेला आहे.
शाबाश शाबाश,
आणि षटकारवर षटकार मारतोय हा खतरनाक.
ए थांब थांब, एक मिनिट एक मिनिट,
अचानक सचिननी त्या
जरा फिल्डिंग चेंज करू आपण.
सचिन सगळ्यांना काहीतरी सांगतोय.
तू एक काम कर, तू गोटा फेक
काय चाललंय रे याचं? नेक्स्ट बॉल फ्लायटेड ऑफस्पिन टाकणार आहे तो, त्याला सरळ मैदानाच्या बाहेरच फेकतो.
अचानक साईड चेंज केलेली आहे.
अहो त्याला डोक्यालिटी म्हणतात बारसोडे, डोक्यालिटी खेळतात ते.
आता बघूया काय तीर मारतोय.
आणि हा बॉलिंग टाकायला लागलाय, बहुतेक वाघ याला सिक्सर मारणार आहे. आणि बॉल टाकला नाही, अयो,
आणि सचिन टायगरला मिळालेली पहिली विकेट.
जाळंधूर संघात
Good strategy.
Bat दे.
एक ओव्हर एक विकेट आणि 25 रन मारलेत. आणि आता स्वतः राजा देशमुख, देशमुख पॅन्थरची जान,
कॅप्टन देशमुखांची शान राजा देशमुख.
राजाचा रुबाब राजासारखा, स्वतः राजा देशमुख रणजी प्लेअर.
दोन्ही हातांनी बॉलिंग टाकतो काय हा गुलब्या,
वेल प्ले.
याला म्हणतात बॅलन्स खेळ.
हट्टोला लागला छत्री, परत हाणलेला आहे, कोंबडी पकडणी सोडलेला आहे. 2 ओव्हर 40 रन.
या पद्धतीनं खेळ चाललेला आहे या ठिकाणी आणि एक बॉल मारलेला आहे, पण पण आणि अरे राजा आलेला आहे स्ट्राईकवर.
आई बोलू दे तिकडे.
कना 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 हाणतोय, चौफेर फटकेबाजी चाललेली आहे आणि प्रेक्षक खुश झालेले आहेत.
देविका मॅडम आणि सर खुश. अरे हा राजा अजिबात दमत नाहीये, न दमता नुसते चौकार मारतोय आणि रावल्या नाचतोय. पण सचिनला कळत नाहीये की कशा प्रकारे बॉलिंग करायला पाहिजे. आणि इथून हा बॉल मारलेला आहे आणि याच्या मागे सचिन पळतोय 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 आणि काय करतोय तर अरे सचिनने बॉल अडवलेला आणि फेकला. रनआउटच्या अपील आणि बहुतेक रनआउट झालाय.
अंपायरवर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे या ठिकाणी.
आणि राहुल अंपायर तिकडे पळत चाललेला आणि चल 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 हट.
अंपायर हाकलून देतोय सगळ्यांना.
बॉल द्या. राईट आर्म
धावांचा पाऊस पडतोय पाहून शेवटी स्वतः सचिननं बॉलिंग करायचं ठरवलेलं आहे.
आणि मला असं वाटतं की तो आता भारी बॉलिंग करेल. तो त्या पद्धतीने बहुतेक फिल्डिंग लावतोय.
दोन्ही टीमचे कप्तान आपल्या एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. मैदानात तणाव.
एक रणजी प्लेअर आहे आणि एक गल्ली प्लेअर आहे. बघू आता रणजी प्लेअर गल्ली प्लेअरला कसा मारतोय.
चले घरी जा.
दोन्ही संघांमध्ये तणाव आणि मला वाटतं दोन्ही कॅप्टन मध्ये सुद्धा तणाव वाढतोय. हा का थांबला?
थांबलेलं नाहीये, मला वाटतं त्याला टेन्शन आलेलं आहे.
कारण ज्या पद्धतीने हे राजाची टीम खेळते, हा काय माती हातात घेतोय.
घाम फुटला असेल, दुसरं काही नाही.
यावरून असं दिसतंय की पॅन्थरला टायगर घाबरलेला आहे आणि डरकाळीची म्याव झालेली आहे.
स्पिन टाकायचा निर्णय घेतलेला आहे त्यांनी असं दिसतंय.
बॅट्समनचा रिदम तोडतोय.
सचिन बॉलिंग टाकला सज्ज. आला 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 आणि थांबला, टाकला, असा गोंधळ आहे.
सुपर.
हगवणे, हगवणे, भागीदारी तुटली.
खूप हुशार आहे मुलगा. ह्याचं नाव काय?
हे आपल्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस आहे, सांगा रे त्याला.
सरपंच भोर यांच्याकडनं सचिनला 1001 रुपये बक्षीस देण्यात आलेलं आहे.
पाटील म्हणा.
मी
सचिन पाटील.
हगवणे आता फास्ट टाकणार आहे वाटतं बॉलिंग हा.
सरपटिका टाका ना, तुम्हाला काय घेणं, कॉमेंट्री करा ना. आणि हाणलेला आहे हा बॉल. अगो बाबा, अरे बॉल तर लय हवेमध्ये गेलेला आहे आणि बॉल कुठं बबण्याकडे गेलेला, बबन्या बॉल कडे बघतोय, बॉल वरती आहे, बबन्या खालती आहे, खालती बबन्या वरती बॉल आणि बॉल अडकला हातात. हा, आणि बबन्या पळतोय पळतोय, त्याला कळत नाही आज चमत्कार कसा काढला. अरे नुसता तुरा. आता 2 बॉलला त्यांनी 2 विकेटी हाणलेल्या आहेत, काढलेल्या आहेत कडा कडा.
हा, आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्याला जर मिळणार असेल हॅट्रिकचं बक्षीस तर आता हीच संधी आहे. त्यामुळे बघूया आता त्या संधीचं चीज करतो का नाही.
करणार, नक्की करणार.
बॅट्समॅन तयार, बॉलर तयार, मैदानात सन्नाटा, फक्त आम्हीच बोलतोय.
अरे याने तर हनुमानासारखी उडी घेतली बाबो, खतरनाक.
Hat trick, hat trick.
अरे मारुती सारखा रे, कमाल कमाल. सचिन लय भारी. बारसडे नाचू नका, बारसडे नाचू नका, बारसडे कंट्रोल. तुम्ही कॉमेंट्री नाचा नाही, कंट्रोल.
आता तू घरी जा,
ए.
चल जा बाहेर.
आणि जाहीर केल्याप्रमाणे सचिन पाटीलला सरपंचांकडून 3000 रुपयाचं बक्षीस मिळणार.
काय 2000 स्वतःच्या खिशात टाकणार आहे का? 5000 सांगा.
हा 5000 मिळणार आहेत, 5000.
खरंच खूप टॅलेंटेड आहे हा मुलगा.